नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjali_creation या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरून गेलास देवा. असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरून गेलास देवा. वाकल्याली तू अंगावरी, वाकल्याली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठे गेली तुझी जादूगिरी, कुठे गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात. दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दास जनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. दास जनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणूनी तू अंतरी, घ्यावे जाणूनी तू अंतरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात. दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपान ऐकून ती जनाईची वाणी, देवाने सुळाचे त्या केले पाणी पाणी. सोपान ऐकून ती जनाईची वाणी, देवाने सुळाचे त्या केले पाणी पाणी. दावी येली किमया खरी, दावी येली किमया खरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात. दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. धन्यवाद.